भंडारी ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनींनी सैनिकांसाठी बनविलेल्या राख्या या त्यांच्यासाठी ऊर्जा निर्माण करणाऱ्या ठरतील, गटविकास अधिकारी आत्मज मोरे यांचे प्रतिपादन.
भारत माता की जय! जवान वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
आपल्या देशाच्या सीमेवर पहारा देऊन सैनिक देशाचे रक्षण करत असतात. त्यांच्यामुळेच आपण सामान्य नागरिक देशात चिंतामुक्त होऊन जीवन जगत असतो. सीमा सुरक्षित नसतील तर परकीय आक्रमणाने आपले जगणे हलाखीचे होईल. प्रतिकूल परिस्थितीत सैनिक देशरक्षणाचे काम करत असतात. त्यामुळे सैनिकांसाठी भंडारी एज्युकेशन सोसायटी कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी बनविलेल्या राख्या या त्यांच्यासाठी ऊर्जा निर्माण करणाऱ्या ठरतील, असे प्रतिपादन मालवणचे गटविकास अधिकारी आत्मज मोरे यांनी येथे बोलताना व्यक्त केले.
खरं तर आजचा जो कार्यक्रम आहे तो एक राखी सैनिकांसाठी, तर खरंच स्तुत्य उपक्रम आहे. म्हणजे खूप मगाशी भाषणामध्ये खूप जणांनी सांगितलं की आपण जे आता इथे शांतपणे कार्यक्रम करू शकतोय ते त्या सैनिकांमुळे करू शकतोय. न्यूजपेपर वाचत असाल तुम्ही, मध्ये रशिया युक्रेन युद्ध चालू झालंय, पण अजूनही चालू आहे. गाझापट्टीचं उदाहरण तुमच्याकडे माहीत असेल. तिथले फोटो पाहिले तर बघ आपल्याला कळेल की सीमा संरक्षित असणं किती महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण विचारही करू शकत नाही, पिण्याच्या पाण्यापासून ते एका वेळच्या जेवणापर्यंतचे हाल नागरिकांचे होतात जेव्हा आपली सीमा सुरक्षित नसते, परकीय आक्रमण आपल्यावरती होतं. तर या निमित्ताने पुन्हा एकदा त्या सैनिकांच्या त्यागाचं स्मरण करून मी त्यांचे धन्यवाद.
भंडारी एज्युकेशन सोसायटी कनिष्ठ महाविद्यालय मालवणच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही म्हणजे सलग आठव्या वर्षी एक राखी सैनिकांसाठी सीमेवरच्या भावासाठी हा सैनिकांना राख्या वितरित करण्याचा कार्यक्रम आज पार पडला.
दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board, सिंधुदुर्ग अकॅडमीच का? I I T, J E E, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मालवणचे गटविकास अधिकारी आत्मज मोरे तसेच मालवणच्या नायब तहसीलदार श्रद्धा चौगुले, पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप खाडे, भारतीय सेना दलातील सेवानिवृत्त हवालदार तथा देवबागचे उद्योजक राजन कुमठेकर, पोलीस शिपाई प्रभाकर खडपकर, त्याचप्रमाणे संस्थेचे लोकल कमिटीचे खजिनदार श्री जॉन नरोना, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य एच बी तिवले, प्राध्यापक पवन बांदेकर, ग्रंथपाल प्रफुल्ल देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी श्री तिवले सर यांनी स्वागत केले तर प्राध्यापक बांदेकर यांनी प्रास्ताविक केले. यावेळी श्रद्धा चौगुले म्हणाल्या, आज सैनिकामुळेच आपण आनंदाने जगत आहोत. त्यांच्यामुळेच आपण सर्वजण उत्सव आनंदाने आणि सुरक्षित वातावरणात साजरे करतो. सैनिकांना पाठविलेल्या राख्यांमुळे त्यांचा आनंद वाढतो, त्यांना प्रोत्साहन मिळते. त्यामुळे राख्या पाठविण्याचा उपक्रम अतिशय चांगला व स्तुत्य आहे, असेही त्या म्हणाल्या.
भरवला त्याबद्दल भंडारी हायस्कूलच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन. सैनिकांमुळेच आपला दिवस आनंदाने जातो, तसेच त्यांच्यामुळेच आपण रात्री शांततेने झोपतो. त्यांच्यामुळेच आपण सर्व सण उत्सव आनंदाने भरभराने साजरे करतो. हे फक्त आणि फक्त आपल्या सीमेवरील सैनिकांमुळे शक्य आहे. आपल्या विद्यार्थ्यांनी एकदम म्हणजे सीमेवरील सैनिकांसाठी राखी बांधायचा म्हणून त्यांच्याही मनात एकदम प्रोत्साहाने ते लोक सर्वांनी हिरिरीने भाग घेतला. तसेच सैनिकां सीमेवरील सैनिकांना आपल्या विविध प्रदेशातून येणाऱ्या बहिणींकडून राख्या मिळत आहेत, त्याच्यामुळे त्यांचाही आनंद, त्यांनाही लढण्याची उर्मी त्यांच्यात निर्माण झालेली आहे. त्यांच्यामुळे हा उपक्रम अतिशय अतिशय खूप चांगला चांगल्या प्रकारे हा साजरा.
केलेला आहे. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. यावेळी उद्योजक राजन कुमठेकर, जॉन नरोन्हा, संदीप खाडे यांची समयोचित भाषणे झाली.
आहे याची आपण तुलना करू शकत नाही. अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आहे हा. आज तुम्ही आज आपण आपल्याला किंमत नाही आहे की आपण म्हणजे काही जणांना असं वाटतंय की अरे हा असा प्रोग्राम काहीतरी असेल, तर असा प्रोग्राम नाही आहे हा. आज सीमेवर लढणारा प्रत्येक सैनिक आणि त्याच्याकडे ही ज्यावेळी राखी जाईल त्यावेळी प्रत्येक जण रडलेला असेल, ज्यांना समजेल तोही रडलेला असेल, त्याच्याही सुद्धा डोळ्यात पाणी असेल. कारण सेनेमध्ये बहिणीला खूप किंमत आहे. जेवढी आपल्याला स्वतःला किंमत नाही त्यापेक्षा जास्त कितीतरी पटीनं बहिणीला किंमत आहे. आमच्या स्वतःच्या प्रोग्रामसाठी किंवा आमच्या स्वतःच्या कामासाठी आम्हाला सुट्टी मिळणार नाही, पण एखादं बहिणीचं काम असेल, एका बहिणीचं काहीतरी प्रोग्राम किंवा काही असं कारण असं आम्ही जर सांगितलं की हा प्रोग्राम आहे किंवा हे कारण आहे, सुट्टी देणार. का बहिणीला खूप किंमत आहे, याची आपण तुलना करू शकत नाही, कारण आपल्याला माहीत नाही काय आहे ते.
देशावर लढणारा सैनिक आहे, त्याच्यामुळे आपण आहोतच, पण त्याहीपेक्षा आपल्या ह्या प्रोग्रामातून त्यांना जो उत्साह मिळेल आता हा हा कितीतरी कितीतरी कित्येक पटीनं हा त्याच्यासाठी सोहळ्याच्या क्षणासाठी असेल तो. मला एक असं खंत वाटते की मी नाईन्टी सिक्समध्ये भरती झालोय. नाईन्टी सिक्समध्ये भरती झाल्यापासून मला असं एकही नाव ऐकायला आलेलं नाही आहे की आर्मीमध्ये भरती झाले आहेत म्हणून. आपली मुलं मागे राहतात, आर्मीपासून दूर राहतात. पण जर वरच्या साईडला बघितलं तर प्रत्येकजण आर्मीमध्ये धावायला बघतो. आर्मी आर्मीसाठी तो स्व-, स्वतः फिजिकल फिटनेस स्टार्टिंगपासून ठेवत असतो, प्रत्येक तयारी करत असतो तो. आणि घरातली चार असतील तर चारीची चार जण ते आर्मीमध्ये असतील. पण आपण, आपण या डिफेन्सपासून खूप मागे राहतो. आपल्या मनात भीती आहे, आर्मी तशी नाही आहे, आपण भीतोय तशी नाही आहे आर्मी. आर्मीमध्ये खूप सलोखा आहे. आर्मीमध्ये कोण कुणाला टाकणार नाही, कोण कुणाच्या अडीअडचणीला धावणार नाही असं नाही आहे. एखादा एखादा कुठचाही प्रोग्राम काही असू दे, कारण असू दे, समजा प्रसंग आहे त्याच्यावर आणि त्याला लागतील दोन लाख रुपये, फाट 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 सगळे मित्र जवळ करणार पैसे आणि त्याला देणार दोन लाख रुपये, तू जा आता लगेच. पण इथे प्रत्येकजण विचार करत बसतो, अरे तो देईल की नाही, तो काय, त्याला कसं देऊ मी, कसं करू, असं नाही. प्रत्येक गोष्ट डिसिप्लिन, जसं आपण पहिलीत जातो त्याप्रमाणे आपण एक एक गोष्ट शिकत जातो आर्मीमध्ये. डिसिप्लिन, रिस्पेक्ट, इमानदारी, वफादारी ह्या बऱ्याच काही गोष्टी शिकवलेल्या जातात आणि त्याच्यावरच आपण हे टिकून राहतोय, टिकतोय आपण. मला आज खूप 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 अभिमान वाटतोय. ही राखी जाईल, आपण म्हणतो इथं हे भंडारी हायस्कूलचं नाव असेल, असं नाहीये. याच्या मागे एक महाराष्ट्राचं नाव आहे, याच्या मागे एक सिंधुदुर्गचं नाव आहे, याच्या मागे एक मालवणचं नाव आहे आणि याच्या मागे आपल्या शाळेचं नाव आहे. त्यामुळे हा कार्यक्रम छोटा नाहीये. जो जिथे जाईल, जो बिहारवाला बांधेल, जो जम्मूवाला बांधेल, तो म्हणेल अरे महाराष्ट्रातून राखी आली माझ्या बहिणींची. प्रत्येक जण बहीण झालेली असेल या राखीबरोबर, प्रत्येक जणाला अभिमान वाटत असेल, प्रत्येक जणांच्या डोळ्यात पाणी असेल. त्यामुळे हा, हा प्रोग्राम छोटा नाही. तर पंचवीस हजाराच्या राख्या आता सव्वीस हजार दोनशे झाल्या आहेत. जे पंचवीस हजाराचं टार्गेट होतं ते आता सव्वीस हजार दोनशेचं टार्गेट झालं. हे असंच वाढत जावं. माझ्याकडून आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. हा असाच प्रोग्राम निरंतर चालत राहू आणि आपल्या देशात, आपल्या शाळेचं, आपल्या मालवणचं, आपल्या सिंधुदुर्गचं आणि आपल्या महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करून द्यावं हीच अपेक्षा. जय हिंद.
यावेळी जास्तीत जास्त राख्या बनविणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करून भेटवस्तू देण्यात आल्या. यावर्षी विद्यार्थिनींनी सव्वीस हजार दोनशे राख्या बनविल्या आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रंथपाल प्रफुल्ल देसाई यांनी केले तर आभार सौ वैभवी वाक्कर यांनी मानले.
जय जवान, भारत माता की वंदे. भारत माता की जय. जवान, वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
Number one Nirdhar news, Malvan.